पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आगामी जनगणनेत जातनिहाय माहिती गोळा केली जाईल असे जाहीर करण्यात आले आहे. 30 एप्रिल 2025 रोजी घेतलेला हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. दलित बहुजन चळवळीच्या मागील 4 दशकातील सातत्यपूर्ण आंदोलनाचे हे एक मोठे फलितच म्हणता येईल. आज आपण या महत्त्वाच्या निर्णयाचा महाराष्ट्रातील मराठा ओबीसी आरक्षणावरती काय परिणाम होईल याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी योगेश, ट्रेंडी गप्पा चॅनलवर आपले स्वागत आहे. जनगणना ही केवळ जातीनिहाय माहिती गोळा करणारी प्रक्रिया नाही, ती एका समाजाचा संपूर्ण आरसा असते. या प्रक्रियेत व्यक्तीचे वय, शिक्षण, नोकरी, घर, पाणी, वीज यांसारखी सामाजिक आर्थिक माहिती गोळा केली जाते. सध्या फक्त अनुसूचित जाती आणि जमातींची नोंद घेतली जाते, पण ओबीसी आणि इतर जातींची अचूक आकडेवारी आपल्याकडे नाही, हीच मोठी उणीव आहे. डेटाचे महत्त्व. आजच्या डिजिटल युगात डेटा हा प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक बनला आहे. या डेटाच्या आधारे विविध समस्या ओळखणे, धोरणे आखणे, अंमलबजावणीवरती लक्ष ठेवणे आणि सुधारणात्मक उपाययोजना करणे शक्य होते. विश्वासार्ह डेटा देशाच्या विकासाच्या ध्येयांपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन ठरतो. जातनिहाय आकडेवारी उपलब्ध झाल्यास सरकारला विविध योजना राबवताना अधिक अचूक नियोजन करता येईल. जातनिहाय जनगणना ही प्रशासनासाठी आणि सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्त्वाचे साधन ठरू शकते. महाराष्ट्राचे सत्ता समीकरण, मराठा विरुद्ध ओबीसी. महाराष्ट्राचे राजकारण पाहिले तर मराठा समाजाचे अबाधित वर्चस्व दिसून येते. आजही सर्वाधिक आमदार आणि खासदार हे मराठा समाजातील आहेत. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर उत्तर भारतातील राज्यांमध्ये ओबीसींच्या राजकीय प्रतिनिधित्वात मोठे परिवर्तन झाले, परंतु महाराष्ट्रात 90 नंतरच्या काळात ओबीसींच्या राजकीय प्रतिनिधित्वात विशेष फरक पडला नाही. जातनिहाय जनगणनेतून प्राप्त होणाऱ्या माहितीच्या आधारे ओबीसींच्या राजकारणाचे नवे पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. गेल्या 40 वर्षात ओबीसींच्या समाजात राजकीय जागृती झाली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मागील काही वर्षात अनेक आंदोलने झाली. त्याचवेळी ओबीसी आरक्षणाला धक्का बसल्यामुळे तणाव निर्माण झाला आहे. जातनिहाय जनगणना या दोन्ही समाजाच्या तथ्यांवरती आधारित निर्णय घेण्यासाठी एक व्यासपीठ ठरू शकते. महाराष्ट्रातील ओबीसींचे वास्तव. 2021 मध्ये महाराष्ट्रात एका महत्त्वाची घडामोड घडली. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींच्या राजकीय मागासलेसंदर्भात सांख्यिकी माहिती संकलित केली नव्हती. याचा परिणाम म्हणून सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रासह अनेक राज्यातील ओबीसींचे राजकीय आरक्षण स्थगित केले. त्यामुळे काही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आरक्षणाशिवाय घेण्यात आल्या. हे आरक्षण पुन्हा मिळवण्यासाठी राज्य सरकारने माजी मुख्य सचिव जयंतकुमार बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र आयोग नेमला. बांठिया आयोगाच्या अहवालानुसार ओबीसींचे राजकीय मागासलेपण मान्य करून सुप्रीम कोर्टाने राज्यातील ओबीसींचे आरक्षण पुन्हा सुरू केले. मात्र या आयोगाच्या सर्वेक्षण पद्धतीवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. आयोगाच्या सर्वेक्षणातून एक महत्त्वाची बाब समोर आली, ती म्हणजे महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या 27 ते 40% दरम्यान आहे. याचा अर्थ असा की जातनिहाय जनगणना झाल्यास ओबीसींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय, प्रशासकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात अधिक प्रतिनिधित्व मिळू शकते. मराठा आरक्षण आणि जातनिहाय जनगणना.
मराठा समाजाच्या वर्चस्वाला धक्का देण्याच्या प्रक्रियेला मंडल आंदोलनाच्या माध्यमातून 80च्या दशकातच सुरुवात झाली होती. त्याचाच परिणाम म्हणून गेल्या 4 दशकांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न समाजात पेटत आहे. अनेक राज्य मागासवर्गीय आयोगांनी मराठ्यांचे मागासलेपण मान्य केले असले तरी हा प्रश्न सुप्रीम कोर्टात अद्याप निकाली लागलेला नाही. 2023 मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने माजी न्यायाधीश सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नवीन राज्य मागासवर्गीय आयोगाची नेमणूक केली. या आयोगाने सर्वेक्षण करून फेब्रुवारी 2024 मध्ये अहवाल सादर केला. या अहवालात मराठा समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेले असल्याचे नमूद करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या मागील इतिहासावरून शुक्रे समितीच्या अहवालाला न्यायालयात आव्हान दिले जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत मराठा समाजाची नेमकी सामाजिक आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी जातनिहाय जनगणना महत्त्वाची ठरू शकते. विशेष म्हणजे जातनिहाय जनगणनेमुळे मागास मराठे आणि ओबीसीमध्ये आरक्षणाच्या प्रश्नांवरून निर्माण झालेला तणाव संघर्ष योग्य मार्गाने सोडवता येईल. 50% आरक्षण मर्यादा पुढे काय? जातनिहाय जनगणनेमुळे आरक्षणाच्या 50% मर्यादा व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या मुद्द्यांचीही उकल होईल. पहिली महत्त्वाची बाब म्हणजे ओबीसी प्रवर्गातील वर्गीकरण. केंद्र सरकारने रोहिणी आयोगाच्या माध्यमातून हे काम सुरू केले आहे, परंतु अद्याप याची अंमलबजावणी झालेली नाही. जनगणनेतून मिळणाऱ्या अचूक माहितीच्या आधारे योग्य वर्गीकरण करता येईल आणि सूक्ष्म ओबीसी समूहांना अधिक न्याय देता येईल. दुसरीकडे भटक्या विमुक्त समाजाला स्वतंत्र अनुसूचित मागणीसाठी ठोस आधार मिळू शकेल. या प्रक्रियेमुळे सामाजिक न्यायाच्या परिघावर असलेल्या छोट्या समूहांना प्रतिनिधित्व मिळून लोकशाहीकरणाचा मार्ग अधिक सुकर होईल. ओबीसींप्रमाणेच दलितांमध्ये काही समूहांचीही जनगणना होत नाही. उदाहरणार्थ दलित ख्रिश्चन आणि दलित मुस्लिम या समाजांना अनुसूचित जातींमध्ये समाविष्ट करण्याची मागणी दीर्घकाळापासून केली जात आहे. जातनिहाय जनगणनेमुळे या प्रश्नाला नवीन आयाम प्राप्त होऊ शकतो. नव्या आव्हानांना सामोरे जाणे. 1990च्या दशकात भारताने जागतिकीकरणाचे धोरण स्वीकारल्यानंतर सार्वजनिक नोकऱ्यांचीही टक्केवारी कमी झाली आहे. त्यामुळे आरक्षण धोरणावरती मोठा परिणाम झाला आहे. याचा परिणाम म्हणून खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्येही आरक्षण लागू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जातनिहाय जनगणनेमुळे सामाजिक न्यायाचा पल्ला आरक्षणापलीकडेही विस्तारित होऊन नव्या कल्याणकारी योजनांसाठी भक्कम आधार मिळेल. मंडल आयोगाच्या शिफारसीप्रमाणे केंद्रात स्वतंत्र मंत्रालय आणि लोकसंख्येच्या प्रमाणात बजेटमधील वाटा मिळण्याचे मार्ग अधिक सुकर होईल. मित्रांनो, जातनिहाय जनगणना हा सामाजिक न्यायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. भारतीय समाजव्यवस्थेतील विषमता दूर करण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. या विषयावरती आपले मत कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.